नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं ध्यास शिक्षणाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत CTET exam दोन हजार सव्वीससाठी मराठी पेपर एक व पेपर दोनसाठी मराठी भाषेतील PEDAGOGY. तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्याला विनंती आहे की जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या चॅनेलचे व्हिडिओज आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. तर बघा, आपला पहिला प्रश्न आहे, कविता शिकवताना पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाची असते? म्हणजे कविता शिकवत असताना सर्वात महत्त्वाची बाब कोणती असते? तर बघा, पर्याय आहे, पर्याय क्रमांक एक, प्रत्येक कवितेचा एक निश्चित अर्थ असतो. तर प्रत्येक कवितेला एक निश्चित अर्थ असतो, हे आहे का? तर नाही. तीन, कविता सामाजिक मुद्द्यांवर व्यक्त होत नसते. तर कविता ही सामाजिक मुद्दे असतात त्याच्यावरती व्यक्त होणारी नसते असं इथं म्हटलेलं आहे. तर असं असतं का? तर असं काही नसतं, त्यामुळं हा सुद्धा पर्याय आपला चुकीचा आहे. कविता भावनात्मक मुद्द्यांवर भाष्य करीत नसते. तर बघा, इथं सांगितले की कविता ही भावनात्मक नसते, ती भावनात्मक मुद्द्यांवर भाष्य करीत नसते. असं काही नियम असतात का किंवा अशी महत्त्वाची गोष्ट असते का? तर नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कवितेचे एकापेक्षा अधिक अर्थ असतात. काय असतात? कवितेचे एकापेक्षा अधिक अर्थ इथं असतात आहे असतात. ही कवितेची सर्वात महत्त्वाची बाब असते. आपल्याला माहिती आहे, कविता जरी छोटी असेल तरी सुद्धा तिचा भावार्थ किंवा अर्थ हा काय असतो, अधिक मोठा असतो. त्यामुळे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कवितेचे एकापेक्षा अधिक अर्थ असतात. तर आता पुढचा प्रश्न बघूया. तर आपला पुढचा प्रश्न आहे, अहवाल लेखन शिकविताना शिक्षिका मुलांना वर्तमानपत्रातील बातम्यांची कात्रणे पुरविते. शिक्षिका मुलांना बातम्या त्यासंबंधी त्यांची निरीक्षण लिहायला सांगते. तर ती कात्रणे म्हणजे काय? तर बघा, अहवाल एक शिक्षिका आहे ती विद्यार्थ्यांना काय शिकवत होती? तर अहवाल लेखन शिकवत होती. मुलांना वर्तमानपत्रातील बातम्यांची कात्रणे पुरवते. अहवाल लेखनासाठी ती काय करते? मुलांना वर्तमानपत्रातील काय करते? बातम्यांची कात्रणे देते आणि मुलांना बातम्या त्यासंबंधी त्यांची निरीक्षणे लिहायला सांगते. तर वर्तमानपत्रातील ही कात्रणे म्हणजे काय? तर बघा, पर्याय क्रमांक एक आहे अध्यापन सामग्री, पर्याय क्रमांक दोन आहे अध्ययन सामग्री, पर्याय क्रमांक तीन आहे अध्ययन अध्यापन सामग्री आणि चार आहे अध्या अध्यापन पद्धती व धोरण. तर बघा, या याचं आपलं योग्य उत्तर आहे अध्ययन अध्यापन सामग्री. काय आहे? अध्ययन अध्यापन सामग्री हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा, आपला पुढचा प्रश्न आहे, भारतात किती भाषाकुल मानले गेले आहेत? तर बघा, ऑप्शन आहे एक चार, दोन आहे सहा, तीन आहे आठ आणि चार आहे दहा. तर बघा, आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारतात एकूण चार भाषाकुल मानले गेलेले आहेत. तर पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी कोणत्या पद्धतीत मातृभाषेचा भाषा वर्गात इथं वापर आहे, चुकून राहिलेला आहे, वापर केला जात नाही? तर बघा, एक आहे थेट पद्धती, दोन आहे भाषा श्राव्य पद्धती, तीन आहे विसर्जन पद्धती आणि चार आहे नैसर्गिक पद्धती. तर बघा, मातृभाषेचा वापर केला जात नाही कोणत्या पद्धतीमध्ये? तर थेट पद्धतीमध्ये, डायरेक्ट मेथडमध्ये काय केला जात नाही, तर मातृभाषेचा भाषा वर्गात वापर केला जात नाही. तर पुढचा क्वेश्चन आहे आपला, भाषा शिकवत असताना शिक्षिका विज्ञान आणि समाजशास्त्रातील उदाहरणे देते, असे करण्याला काय म्हणता येईल? तर बघा, भाषा वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये शिक्षिका शिकवत आहे आणि त्याच्यामध्ये विज्ञान आणि समाजशास्त्रातील उदाहरण शिक्षिका विद्यार्थ्यांना देत आहे. तर बघा, त्याला काय म्हणता येईल? तर पर्याय एक आहे विज्ञान आणि भाषा शिक्षण, दोन आहे भाषेचे अभ्यासा अभ्यासक्रम पलीकडचे शिक्षण, तीन आहे पी पी आर पद्धती आणि चार आहे सी एल टी पद्धती. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भाषेचे अभ्यासक्रमा पलीकडे पलीकडचे शिक्षण हे याचं योग्य उत्तर आहे. तर पुढचा, भाषा शिक्षणातील ज्ञानात्मक दृष्टिकोन पुढीलपैकी कोणत्या गोष्टींवर भर देतो? तर बघा, एक, चुकणे हा भाषा अध्ययन प्रक्रियेचाच भाग आहे. दोन, एखाद्या गोष्टीची सवय लावणे यातून भाषा अध्ययनात मदत होते. तीन, संवादांना पाठ करणे व त्यांचे पुनरुच्चारण करणे यावर शिक्षकांनी भर दिला पाहिजे. आणि चार, चुकांना शक्यतो लवकर सुधारून घेतल्या पाहिजेत, नाही तर त्या विद्यार्थ्यांच्या डोक्यात घर करतात. तर बघा, ज्ञानात्मक दृष्टिकोन कोणत्या गोष्टीवर भर देतो? तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चुकणे हा भाषा अध्ययन प्रक्रियेचाच एक भाग आहे. विद्यार्थी जर चुकला तरच तो शिकणार आहे, तरच त्याची प्रोग्रेस होणार आहे. म्हणून काय आहे दृष्टिकोन, तर चुकणे हा भाषा अध्ययन प्रक्रियेचाच भाग आहे, हे आपलं योग्य उत्तर आहे. तर बघा, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.